ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion हबमध्ये मी jayashree आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची संपूर्ण Cutting आणि Stitching बघणार आहोत. तर कटिंगचे व्हिडिओ या अगोदर आपले डिटेलमध्ये आलेले आहेत, त्याच्याच पॅटर्नवरून आपण आता हा पेप ब्लाऊजवरती आणि मेन फॅब्रिकवरती Cutting करून घेतलेला आहे. Cutting करल्यानंतर आपल्याला अस्तरवरती कट करताना ज्या बाजूला आपला प्रिन्सेस कट जोडायचा आहे त्या बाजूला अर्धा इंच मार्जिन ॲड करून आपल्याला जोडून घ्यायचं आहे, म्हणजे ॲड करून कट करून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला आपल्याला मार्जिन कुठलंही ॲड करायचं नाही आहे, ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला कर्व बाजूला तिथेच फक्त अर्धा इंच मार्जिन ॲड करून astar कट करून घ्यायचं आहे आणि त्याचपेक्षा अजून अर्धा इंच एक्स्ट्राने मेन फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला बाकीचे सर्व पार्ट आहेत ते सुद्धा कट करून घ्यायचे आहेत. इथे आपला आता आहे हा फ्रंट पार्ट. फ्रंट पार्ट आहे हा पॅकमध्ये आहे, त्याच्यामुळे आपण पुढच्या बाजूला काहीच ॲड करणार नाही आहोत. फक्त आपण जिकडे प्रिन्सेस कटचा पोर्शन जिकडे जोडणार आहोत त्या बाजूला अर्धा इंच वाढवून आपण कट करून घ्यायचं आहे. हा फ्रंट पार्ट आहे, हा फ्रंटला पॅक आहे, बॅकला याचा नेक पॅटर्न आहे, म्हणजे बॅक ओपन आहे, त्या बाजूला आपण हुकलूक ठेवणार आहोत. तर त्यामुळे इथे फक्त ज्या बाजूला प्रिन्सेस कट जोडणार आहोत त्या बाजूला अर्धा इंच मार्जिन घेऊन कट करायचं आहे. इथे आता आपल्याला बॅकला पॅटर्न आहे, त्याच्यामुळे बघा बॅकमध्ये मी जो आपला पॅटर्न तयार आहे त्याच्या बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन आपण जिथे आपण हुक आणि आय बनवणार आहोत त्याच्यासाठी एक्स्ट्रा घेऊन मग आपण आहे तसा पॅटर्न कट करून घेतलेला आहे. हा बॅक पार्ट आहे तो मध्ये कट आहे आणि स्लीव्जमध्ये स्लीवचा पॅटर्न आपल्याकडे तयार आहे, त्याच्यावरून कशा पद्धतीने आपण बाही कट करायची याचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तो जरूर बघा, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि त्या पद्धतीने कट करायचं आहे. कटिंगचे सर्व डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहेत, ते जरूर बघा, म्हणजे तुमच्या Cutting संदर्भातले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. कारण इथे जर आपण प्रत्येक वेळेला सांगत राहिलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्हाला सुद्धा बघायला आवडणार नाही. तर चला आता आपण स्टिचिंगला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला फ्रंट पार्ट तयार करायचा आहे, त्याच्यासाठी आपण इथे गळा कट करून घेऊया आणि हा गळा आपल्याला कॅनव्हास पेपरवरती ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर जसा कट केला त्यामध्ये आपण कॅनव्हास पेपरची घडी घ्यायची आहे, बंद बाजूकडे आपल्याला सेंटरचा पोर्शन ठेवायचा आहे आणि जसा मी दाखवलेला आहे त्या पद्धतीने गळा ठेवून वरच्या बाजूला एक पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे कॅनव्हास पेपरवरती.
आणि त्यानंतर या पद्धतीने लाईन ड्रॉ करून घ्यायच्या, म्हणजे गळ्याचा शेप आहे तो ड्रॉ करून घ्यायचा. त्याच्या बाहेरच्या बाजूला एक इंच मार्जिन घेऊन लाईन्स ओढून घ्या किंवा दीड इंच घेतला तरी चालेल. आणि यानंतर आता आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन गळ्यासाठी घेतलेला आहे, जेव्हा आपण कट केलेला आहे तेव्हा ते मार्जिन आपण इथे कॅनव्हास पेपरवरच देऊन घ्यायचं आहे. आणि याच लाईनवर आपल्याला Stitching ची लाईन देऊन घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने अपोजिट साईडला पण गळ्याचा शेप ड्रॉ करून घेतला आणि हा कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेतलं आणि आता आपण हा गळा आहे हा अस्तरवरती व्यवस्थित अटॅच करून घेणार आहोत. इथे आपण इस्त्री करून घ्यायची आहे, ज्यामुळे इथे आपला गळा व्यवस्थित फिक्स होईल आणि आपल्याला गळा फिनिशिंगने जोडता पण येईल. तर या पद्धतीने पहिला पिनअप करून घ्या. त्यानंतर खाली मेन फॅब्रिकचा पोर्शन सरळचा ठेवलेला आहे वरती आणि याच्यावरती आपण हे astar आणि कॅनव्हास पेपरचा पोर्शन ठेवून घ्यायचा, सगळीकडे पिनअप करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गळ्याला जी मी आतल्या म्हणजे बाहेरच्या बाजूने अर्धा इंचाची मार्जिनची जी आखलेली लाईन आहे त्या लाईनवरून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. आणि यानंतर गळा आतला कट करून घ्यायचा, नॉचेस देऊन घ्यायचे आणि गळा पलटून घ्यायचा आहे. इथे आपल्याला गळ्याच्या फिनिशिंगसाठी बघा अगदी व्यवस्थित कोण्यामध्ये आल्यानंतर सुई खाली राहील आणि मग कापड फिरवायचं आहे, म्हणजे कोणे प्रॉपर येतात आपल्या म्हणजे ब्लाऊजमध्ये. नाहीतर मग कसं होतं की कोण्यामध्ये कुठे ना कुठेतरी तुमची सुई जर वरती राहिली आणि तुम्ही जर कापड फिरवलं तर तिथे तो कोणा प्रॉपर येत नाही आणि मग आपली जी गळ्याचा शेप आहे तोही प्रॉपर दिसत नाही. तर यासाठी या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे आणि प्रेस करायचं नखानी आणि पुढच्याच बाजूला आपलं आतल्या बाजूच्या शिलाईचा पोर्शन आहे तो राहिला पाहिजे आणि अस्तरवर आपली ही प्रेस टीप आली पाहिजे. या पद्धतीने पूर्ण गळ्याला टीप देऊन घ्यायचं आहे. कॉर्नर येईल तिथे आपल्याला सुई उचलून कापड फिरवून मग पुढे जायचं आहे. बघा किती सुंदर आपला हा गळा तयार झालेला आहे, फिनिशिंग सहित आपला हा पोर्शन तयार झालेला आहे. आणि इथे आता आपल्याला वरच्या बाजूला फ्रंट पार्ट बरोबर जोड बॅक पार्ट बरोबर जोडण्यासाठी वरच्या बाजूत आपण शिलाई देणार नाही आहोत. इथे बाकी सर्व बाजूला आपण मोठी पाचची टीप देऊन घेणार आहोत. कापड व्यवस्थित दोन हातांचा वापर करून सरकवत सरकवत आपल्याला सर्व बाजूला टीप देऊन घ्यायचे आहेत. फक्त बघा वरच्या बाजूला मी टीप देऊन घेतलेली नाहीये, कारण इकडे आपल्याला बॅक पार्ट बरोबर जोडायचं आहे तिथे. तर या पद्धतीने आपला हा पार्ट तयार झाला. यानंतर प्रिन्सेस कटचा पोर्शन तयार करत असताना या पद्धतीने पहिला एकमेकांबरोबर मेन फॅब्रिक अस्तर कसं जोडायचं हे या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे इथे आता मी परत दाखवत नाही, ते जोडून घ्या तुम्ही. आणि यानंतर आता बॅक पार्ट कसा तयार करायचा ते बघूया. बॅकला आपली एक डिझाईन आहे, तर डिझाईनसाठी या पद्धतीने आपल्याला कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. या अगोदरचं सर्व डिटेल्स आपल्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये आहेत, त्यामुळे इथे मी पुन्हा ते एक्सप्लेन करत नाही. इथे फक्त तुम्ही शेप पट्टीचा वापर करून जो आपण चौकोन आखून घेतलेला होता त्याच्यामध्ये तुम्ही या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे. आणि बाहेरच्या बाजूला जिथून आपण अर्धा इंच शिलाईचं मार्जिन घेणार आहोत ते बाहेरच्या बाजूनी घ्यायचं आहे. इथे खालच्या बाजूला मात्र आपण बघा या बाजूनी वरच्या बाजूनी अर्धा अर्धा इंच आपण मार्जिन ठेवलेलं होतं, तर त्याच मार्जिनवरती आपल्याला देऊन घ्यायचं आहे. आणि इथे मी हा पेपर कट करून घेत आहे कारण यामध्ये आपण सेंटरला अंतर सोडलेलं नाहीये, बरोबर. आणि इथे आपण अस्तरच्या भागावर सुद्धा अशा ठिकाणी आपण हे पोर्शन ठेवायचे आहेत की जे आपण अर्धा इंच हुक आणि आय पट्टीसाठी ठेवलेला आहे त्याच्या पाठीमागून, म्हणजे तो पोर्शन पुढे सोडायचा आणि मग आपण हा कॅनव्हास पेपर इस्त्री करून अटॅच करून घ्यायचा आहे. तर इथे मी इस्त्री करून घेतलेला आहे आणि आता आपण टीप कशी घ्यायची ते बघूयात. तर खाली ठेवलेला आहे मेन फॅब्रिक, सरळचा भाग वर, त्याच्यावरती अस्तर, त्याच्यावरती कॅनव्हास पेपर जो आपण इस्त्री करून घेतलेला आहे तो, आणि याचा एक पार्ट मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. तर अर्धा इंचाची शिलाई आहे बाहेरच्या बाजूनी, त्याच्यावरून आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. इथे खालच्या बाजूला बघा, खाली पट्टी खूपच कमी राहते, त्यामुळे मी खालच्या बाजूची जी शिलाई घेणार आहे ती पिंक लाईनवरूनच घेणार आहे, की ज्यामुळे आपल्याला खालीसुद्धा प्रॉपर पट्टी शिल्लक राहावी, कारण खालून अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल आणि मग खूपच कमी होईल. त्याच्यामुळे मी इथे थोडासा चेंज केलेला आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही आहे याच ह्याच्यावरून कंटिन्यू करू शकता. तर बघा या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि नॉचेस देऊन घ्यायचे आहेत पॅटर्नला आपल्या. नॉचेस दिल्यामुळे आहे हा पोर्शन व्यवस्थित पलटायला मदत होते आणि कोणे प्रॉपर निघतात, फिनिशिंग चांगली येते आणि आपला ब्लाऊज दिसायला खूप छान होतो. तर या पद्धतीने होईल. आणि आता याच्यावर आपल्याला प्रेस टिप देऊन घ्यायची आहे. प्रेस टिप देत असताना अगदी काठाबरोबर, म्हणजे म्हणतो ना प्रेस टिप आणि काठाची टिप, बघा जसं काठाबरोबर आपल्याला टिप देऊन घ्यायची आहे. एक पायाच्या मार्जिनची म्हणतो ना आपण शिलाई, ती टिप आपल्याला इथे देऊन घ्यायची आहे.
तर हाताने व्यवस्थित प्रेस करत करत आपल्याला ही टीप देऊन घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला मेन फॅब्रिक astar पाचची टीप देऊन जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे. जिथे कोना असेल म्हणजे जिथे वळणार आहोत तिथे सुई खाली राहील आणि त्यानंतर कापड फिरवायचं आहे. एक्स्ट्राचं कापड सगळं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बॅक साईडला टक्स देऊन घ्यायचे आहे. टक्स हा ऑप म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही दिलात तरी चालेल, नाही दिलात तरीही चालेल, कारण कसं आहे इथे जेव्हा बॅकला डिझाईन असते त्यावेळेला टक्स नाही दिला तरीसुद्धा काही फरक पडत नाही एवढा. आणि आता आपण इथे हुक आणि आईची पट्टी लावणार आहोत. तर यासाठी साडेतीन इंचाचं फॅब्रिक घेतलेलं आहे. मेन फॅब्रिक आणि astar दोन्ही मी इथे घेणार आहे. व्यवस्थित बघा, मेन फॅब्रिक आणि astar यातला सरळचा भाग आहे तो वरती ठेवलेला आहे मी मेन फॅब्रिकचा, आणि त्याच्यावरती बघा या पद्धतीने आपलं Blouse ठेवलेलं आहे आणि यानंतर पलटून त्याच्यावरती प्रेस टीप दिली, त्यानंतर पुढच्या बाजूला एक टीप दिली आणि पुढच्या बाजूने अर्धा इंच कापड दुमडून या पद्धतीने मी पिनअप करून घेतलं आणि वरच्या आणि खालच्या बाजूला जिथे आपली पट्टी आहे त्याच लाईनवर येईल या पद्धतीने शिलाई डबल शिलाई देऊन घ्यायची आहे खाली आणि वरती. तर या पद्धतीने जेव्हा तुम्ही आईची पट्टी बनवाल तेव्हा तुम्ही फिनिशिंग बघा याची खूप सुंदर येते, अगदी प्रोफेशनल स्टाईल आपली इथे आलेली आहे. कुठेही आपला कपडा वर खाली होत नाही आणि फिनिशिंग खूप छान येते. एखाद्या टोकदार वस्तूने तुम्ही हे कोणे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि वरच्या बाजूला आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे आणि ते डबल टीप देऊन घ्या की ज्या दोन्हींमध्ये आपल्याला आय बनवायचे आहेत. सेम वरच्या बाजूलाही आपल्याला तिथे दोन हुक लावायचे आहेत, त्यामुळे तिथे पण पट्टी लावून घ्यायची आहे. आता इथे हुक लावण्यासाठी मी दोन इंचांची पट्टी घेतलेली आहे. इथे फक्त मी मेन astar घेतलेला आहे, मेन फॅब्रिक नाही. तर इथे प्रेस टीप देऊन घेतली आणि हा भाग मात्र आपल्याला सरळच्या भागावर जोडायचा असतो आणि तो आतल्या भागावर पलटायचा असतो. तर बघत आहात त्याप्रमाणे हे करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपले दोन्ही हुक आणि आईच्या पट्ट्या जोडून झालेल्या आहेत आणि यानंतर वरच्या बाजूलाही हुक आईची पट्टी जोडून झाली. आता कटोरी आणि मेन फॅब्रिक कसं जोडायचं ते बघूया. तर समोरासमोर पहिल्यांदा भाग आपण ठेवून घ्यायचे, लावून बघायचे आणि यानंतर जो प्रिन्सेस कटचा पोर्शन आहे तो किंचितसा वर राहिला पाहिजे या पद्धतीने ठेवायचा आणि मग आपल्याला जोडायचं आहे की ज्यामुळे आपला जेव्हा आपण लावू त्यावेळेला बघा या पद्धतीने अंतर राहत नाही जर तुम्ही पाव इंच वरून पोर्शन जोडायला सुरुवात केली तर, नाहीतर मग खालच्या बाजूनी बरोबर कट टू कट घेतलात तर मग एक पाव इंचाचं अंतर आपलं खाली येतं की ज्यामुळे मग ते दिसायला चांगलं दिसत नाही. बघा कटोरीचा प्रिन्सेस कटचा शेप खूप प्रॉपर आणि छान आलेला आहे. तर या पद्धतीने जोडून डबल टीप देऊन घ्यायची, खालच्या बाजूला कंबरपट्टी लावून घेतलेली आहे मी आणि हा फ्रंट पार्ट तयार केलेला आहे. आता आपण फ्रंट आणि बॅक पार्ट एकमेकांना कसे जोडायचे ते बघूयात, कारण हे फिनिशिंगच्या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला इथे अगदी नीट एक्सप्लेन करत आहे. व्हिडिओ अगदी सावकाश आहे, व्यवस्थित बघा म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी नीट कळतील आणि तुम्हीसुद्धा तुमच्या ब्लाऊजमध्ये हे प्रोफेशनल पद्धत आणू शकाल. तर इथे बघा, जो आपण फ्रंट पार्ट ओपन सोडला होता त्यामध्ये आपल्याला हा बॅक पार्ट कसा अरेंज केलेला आहे बघा आणि तिथे आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. तर इथे फक्त आपण फ्रंट पार्ट बरोबर दोन्हीचे सरळचे भाग येतील एकमेकांवर असं ठेवून घेतलं आणि अस्तरचा भाग सोडून दिला. फक्त फ्रंट पार्ट बरोबर बॅक पार्ट आपण जोडून घेतला आणि त्यानंतर फ्रंट पार्टचा अस्तरचा भाग आहे तो पलटून समोरच्या बाजूने घेतलेला आहे आणि मग याच्यावरती आपल्याला अजून एक टीप देऊन घ्यायची आहे. जेव्हा ही टीप द्याल त्यावेळेला तुम्हाला स्टिचिंगमधलं फिनिशिंग दिसेल की कशा पद्धतीने आपण हे घेतलं आहे आणि यानंतर आपला तयार होणारा पोर्शन किती छान दिसत आहे ते. इथे सुद्धा आपल्याला डबल टीप देऊन घ्यायची आहे आणि यानंतर हा भाग पलटून घ्यायचा आहे. तर सेम याच पद्धतीने दुसरा पोर्शन सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. बघा, खूप छान फिनिशिंग आलेली आहे. सेम दोनही पार्ट आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत आणि जो पोर्शन आपला इथे ओपन सोडला होता आपण फ्रंटमध्ये तो आपल्याला इथे आता प्रेस टिप देऊन घ्यायची आहे. साईड बाय साईड आपल्याला ओव्हरलॉकसुद्धा करून घ्यायचा आहे. ब्लाऊजमध्ये त्या त्या वेळेला आपल्याला इस्त्रीसुद्धा करून घ्यायची आहे मध्ये मध्ये ब्लाऊजला, कारण त्यामुळे तुमचा ब्लाऊज आहे तो अगदी प्रोफेशनल पद्धतीचा तयार होणार आहे जर तुम्ही या साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टी करत गेलात तर. यानंतर आता आपल्याला स्लीव्ज अटॅच करायचे आहे. स्लीव्ज अटॅच करच्या अगोदर आपल्याला फ्रंट आणि बॅक पार्टचा साईड पार्टचा पोर्शन बरोबर आहे का हे चेक करून घ्यायचं आहे. ते चेक केल्यानंतरच आपल्याला बाही लावायला घ्यायची आहे, कारण जर तिथे तुम्ही कमी जास्त असेल तर मग तुमचा मुंड्यातील जी शिलाई आहे ती प्रॉपर येणार नाही. याच्यासाठी पहिल्यांदा तो पोर्शन आपल्याला चेक करून घ्यायचा आणि मगच आपल्याला बाही लावायला घ्यायची आहे. आणि बाही लावत असताना ही नेहमी सेंटरपासून जॉईन करायला सुरुवात करायची आहे. जर सेंटरपासून जॉईन केला तर समजा काही कमी पडली किंवा जास्त झाली तर ती कुठल्या तरी एकाच बाजूला जाते आणि आपला सेंटर पॉईंट चुकत नाही. त्याच्यामुळे बाही लावत असताना नेहमी सेंटर पॉईंटपासून लावायचे आहे आणि बाही लावायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्यायच्या आहेत. Front part, back part, shoulder अडीच इंचच आपल्याला तयार हवा आहे. समजा इथे तुमचं शोल्डर जास्त राहिलं असेल शिल्लक तर तुम्हाला आत्ताच ते अर्धा इंच जास्तीचं घेऊन बाकीचं असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. उंची हात लावायच्या अगोदर उंची चेक करायची आहे. अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा असली पाहिजे आपली उंची इथे हात लावायच्या अगोदर, कारण अर्धा इंच शिलाईमध्ये जाईल, राहिलेली आहे ती तयार राहणार आहे. जर तुमची इथं उंची जास्त असेल तर तुम्ही आत्ताच इथे कट करून घेऊ शकता की ज्यामुळे पुन्हा तुम्हाला त्याच्यामध्ये काही आतमध्ये दुमड घाल, टीप मार असा पोर्शन करावा लागणार नाही. तर या पद्धतीने आपण सेंटरपासून बाही लावून घेतल्यामुळे आपले बरेचसेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात किंवा बाही उतरण्याचा प्रकार किंवा कुठल्या तरी एकाच बाजूला जर सेंटर पॉईंट चुकला तर म्हणजे सेंटर कुठेतरी मागे किंवा पुढे गेला तरीसुद्धा बाही आपली म्हणजे खांद्यावरून घसरत राहते किंवा मग काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येत राहतात. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या बाहीमध्ये किंवा ब्लाऊजमध्ये कोणताही प्रॉब्लेम यायला नको असेल तर तुम्हाला बाही लावताना खूप काळजी घ्यायची आहे. सेंटरपासूनच बाही लावायची आहे आणि फिटिंग करून घ्यायचं आहे. फिटिंग करण्याच्या बऱ्याच मेथड्स मी तुम्हाला शिकवलेल्या आहेत. पहिल्यांदा फिटिंग टाकून घ्या आणि त्यानंतर खालच्या बाजूने तुम्ही फिटिंग द्यायला सुरुवात करायची आहे. फिटिंग घेत असताना काखेमध्ये खालची आणि वरची टीप बरोबर प्रॉपर एकत्र येईल या हिशोबाने पहिला हाताने जुळवून घ्यायची आणि मग टीप घ्यायची आहे. इथे आपल्याला तीन टीप द्यायच्या असतात की ज्यामुळे कस्टमरला ब्लाऊज जर लूज करून हवा असेल तर त्यांचे ते तिथल्या तिथे एक टीप उसवून प्रॉपर तयार करून घेऊ शकतील.
तर हा आपला तयार झालेला आहे ब्लाऊज. याला आपल्याला इस्त्री करायची आहे आणि मग कस्टमरला द्यायचा आहे. तर हा आहे ब्लाऊजचा आपला बॅक साईडचा लुक. इथे तुम्ही लेसही लावू शकता. कस्टमरला लेस नको होती त्याच्यामुळे मी इथे लावलेली नाही आहे, पण तुम्ही इथे लेस लावू शकता. आणि मध्ये जिथे आपण वरती हुक आहे बनवलेले आहे तिथे एखादं फूल बनवून लावू शकता, खूप छान दिसतं. तर हा आहे आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक. तुम्हाला हा कसा वाटला ब्लाऊज हे जरूर सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. आणि या ब्लाऊजच्या कटिंगचे डिटेल व्हिडिओ इथे तुम्हाला मी त्यांची लिंक देत आहे, ते चेक करा आणि त्या पद्धतीने Cutting करून स्टिच करा. एकदम परफेक्ट ब्लाऊज झालेला आहे, कस्टमरलासुद्धा खूप आवडला. तुम्ही या पद्धतीने एक ब्लाऊज शिवून बघा आणि कसा येतो तो रिप्लाय मला जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम.